की आळंदीमध्ये रोज संध्याकाळी पंक्ती होतात. तर तिकडे एक बाई रोज यायची पंक्तीला. तर त्यांनी तिला ऑब्झर्व केलं की आजीबाई होत्या, दिसायला बरी होती, म्हणजे अशी म्हणतो रस्त्यावर फिरणारी वाटली नाही. म्हणून त्यांनी तिला विचारलं जाऊन की आजी तुम्ही रोज दिसताय, कसं काय इकडे, कुठले आहात? तर त्यांनी सांगितलं की मी इथली नाही आहे, ती विदर्भातली कुठली तरी होती. मग इकडे कसं आला? नाही म्हणले वारीला आले होते आणि मुलगा घेऊन आला आणि गर्दीमध्ये आल्यावर मुलाने हात सोडला आणि मुलगा निघून गेला.
अय्यो!
आणि मग म्हटलं तुम्ही गेला नाहीत? नाही म्हटले माझ्याकडे पैसेच नव्हते. मग त्यांनी म्हटलं तुम्ही पोलीस स्टेशनला गेले नाहीत काय नाही? नाही म्हटले मी मुद्दामून नाही गेले. का? नाही आमचं घरामध्ये खूप वाद व्हायचे आणि ज्या अर्थी तो मला इथे घेऊन गेला आला आणि मला सोडून गेला आणि परत मला शोधण्याचे प्रयत्न झालेले नाहीत, म्हणजे मला इथं सोडायचं होतं. ठीक आहे, मी जर त्याच्या संसारात नाही आहे, जर तो सुखी राहत असेल तर मी इथं राहूनही सुखी आहे. या त्या बाईचे शब्द होते. आणि ज्यावेळेस त्या महिला कीर्तनकार ज्या आहेत त्यांच्या PI ओळखीचे, तर त्यांनी सांगितलं की माझ्या PI ओळखीचे, तुम्ही त्यांना भेटा, ते तुम्हाला मदत करतील, तुमचा पत्ता वगैरे सांगा. त्या बाईंनी पत्ता नाही सांगितला. का? पत्ता जर सांगितला तर तुम्ही त्या मुलाला पकडून आणताल, त्याला मारणार, चोप देणार, त्याला त्रास होणार आणि त्याला त्रास झाला तर मला त्रास होणार.
शोधून काढणार. आणि तुम्हाला तुम्हाला बघवणार नाही ते.
म्हणून त्या माऊलीनी स्वतःहून पोलिसांकडे गेली नाही ती, आणि ती आजही तिथे राहत होती. म्हणजे असेही लोक आपल्याला पाहायला मिळत आहेत.
जिथं सगळ्या चुका माफ केल्या जातात ना, ते एकच स्थान आई.